नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
नरहरी सेवा प्रतिष्ठान संचलित सराफ सुवर्णकार संरक्षण समिती महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष श्री उमेश शेठ बुऱ्हाडे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला साहेब यांच्याशी चर्चा करून निवेदन देण्यात आले. तसेच जिल्हाधिकारी कार्यालयात व भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनमध्ये निवेदन देण्यात आले. यावेळी श्री उमेश बुऱ्हाडे बोलत होते की, तपास अधिकाऱ्याकडून होणारा अन्याय व पदाचा गैरवापर करून सराफांच्या काही एक संबंध नसताना केवळ सराईत गुन्हेगारांच्या आरोपावरून होणाऱ्या कारवाई संबंधात व सराफांच्या अडचणीच्या मागण्यासंबंधित निवेदन अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला साहेब यांना देण्यात आले. यावेळी सराफ सुवर्णकार संरक्षण समिती महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष उमेश बुऱ्हाडे, कार्याध्यक्ष तथा कायदेविषयक सल्लागार ॲडव्होकेट विशाल वेदपाठक, कर्जत तालुका अध्यक्ष निलेश पंडित तथा सराफ सुवर्णकार बांधव मयूर शहाणे, गोरख शहाणे, महेश शहाणे, अनिल उदावंत तथा उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष गणेश टाक, श्रीगोंदा तालुका अध्यक्ष ओंकार गडगिळे, प्रसाद पंडित आदी उपस्थित होते.
सर्व सराफ सुवर्णकार संरक्षण बांधवांना सराफ सुवर्णकार संरक्षण समितीच्या वतीने आम्ही आपल्या पोलीस यंत्रणेला आणि आपल्या पोलीस तपास अधिकाऱ्यांकडून जो आपल्या सराफांना जो नाहक त्रास होतो आहे, ह्याच्या संदर्भामध्ये आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर अगदी सर्व जिल्हाधिकारी असतील, पोलीस अधीक्षक असतील, या सर्वांना आपण SOPच्या प्रमाणेच कारवाई व्हावी ह्यासाठी आम्ही त्यांना अग्रभूमिका घेण्यासाठी आम्ही निवेदित करून सर्वांना आम्ही त्या पद्धतीच्या सूचनाही देतो आहे आणि त्या पद्धतीने आम्हाला पोलीस अधीक्षक असतील, जिल्हाधिकारी असतील, हे सर्वजणांनी आम्हाला तसं आश्वासितही केलेलं आहे. परंतु आता आपल्याला ह्यात एक महत्त्वाची बाब आपल्या सराफांना आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की आपण मार्केटमध्ये कुठल्याही प्रकारची मोड ही शक्यतो कुणीही दुकानामध्ये बिगर पावतीची घेऊच नका आणि जरी प्रसंगाने एखादा तुमचा जर कायमचा ग्राहक असेल तर त्या ग्राहकाची बी आणि प्रत्येक मोड घेताना तुम्ही प्रत्येक ग्राहकाच्याकडून बिलाची तर मागणी कराच, पण जर नसेल तर तो मोड तर आपणच घेणार, तर त्यासाठी किमान आपल्या खरेदीची बिलं तयार करा. त्या खरेदीच्या बिलावरती त्या ग्राहकाची सही, त्याचा अंगठा, त्याचा आधार कार्ड, म्हणजे पूर्ण त्याची माहिती घ्या. शिवाय एक साक्षीदार घ्या आणि जो तुम्ही व्यवसाय म्हणजे जो तुम्ही व्यवहार करताय तो व्यवहार त्यातून अधोरेखित होईल आणि भविष्यामध्ये अशा काही कारवाई तुमच्यावरती झाल्या तर त्या कारवाईमध्ये तुम्हाला ती एक बिल हे तुमच्यासाठी एक आरसा असेल की जेणेकरून तुम्ही कायदेशीर मार्गाने तुम्ही अगदी व्यवस्थितपणे धंदा करताय हे तुमचं त्याच्यातून सिद्ध होईल. आता आपण सराफ व्यवसाय करत असताना आपल्याला अनेक अडचणींना आपण तोंड देतोय. आज मार्केटची अवस्था बघता खूप दर बी अगदी गगनाला भिडलेले आहेत, ह्याच्यातून चोऱ्या माऱ्या आहेत. त्या संदर्भात आम्ही अधीक्षकांना आता निवेदन बी दिलेलं आहे. अगदी महाराष्ट्रभर आम्ही ते सर्वांना देऊ आणि आपल्या सुरक्षितेच्या बाबतीमध्येही आपण काम करू. शिवाय <clears throat> 317मध्ये कारवाई होत असताना आपल्या सर्व सराफ बांधवांनी तपास अधिकाऱ्यांना सहकार्य करायचंच आहे, परंतु हे तपास अधिकाऱ्यांना सहकार्य करत असताना संबंधित गुन्ह्याची संपूर्ण माहिती ही सर्वप्रथम तुम्ही घ्या. अगदी त्याची माहिती घेऊन आपण न्यायालयीन प्रक्रियेमध्ये कसं जाता येईल ह्या दिशेने आपण जाणं आता काळाची गरज आहे. कारण आपण पाहतो बऱ्याच वर्षापासून आपल्यामध्ये अनेक मान्यवरांनी काम केलेलं आहे. अगदी तेवढ्यापुरती ती केस मिटवणे, त्याची सेटलमेंट करणे, ह्यांनी हे काही विषय थांबणारे नाही आहेत. तर जो तपास आपल्याकडे येतो तो तपास हा कायदेशीरच आहे. मग त्या कायदेशीर तपासाला जर आपण कायदेशीरच मार्गाने त्याला जर सामोरे गेलो तर निश्चित तुम्हाला त्याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. आपण काय करतोय की आज ह्या आपल्या बाजारपेठेमध्ये जे काही समजा सेटलमेंट करणारे किंवा तुमच्यामध्येच काही असोसिएशनमध्ये असणारे काही नेते मंडळी आहेत, ठीक आहे का, कुणी सेटलमेंट करणारे जे आहेत त्याच्यामध्ये काही बाजारबुणगे बी आता तयार झालेले आहेत. ह्या बाजारबुणग्यांच्या माध्यमातून काय होते की आरोपी, भ्रष्ट असणारे काही अधिकारी आणि आपले हे बाजार बुणगे ह्या सगळ्यांनी मिळून ह्या बाजारपेठेतल्या छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांना त्रास देण्याची भूमिका आता ह्या काही प्रकरणामधून जाणवते. तर आम्ही आता संबंधित तशा अधिकाऱ्यांवरती ही कारवाईचा बडगा आम्ही उगारलेला आहे आणि त्या पद्धतीने माझे सराफ बांधव बी आता जागृत होत आहेत. आता तेही कायद्याच्या मार्गाने चाललेले आहेत. तेव्हा सर्वांनी कायद्याच्या मार्गाने आपण ज्या वेळेला जाऊ त्यावेळेला ह्या रिकव्हऱ्या आणि हे होणाऱ्या अनाठाई कारवाया हे थांबतील. तर गुन्हेगारी होते, चोरी होते म्हणजे साहजिकच आहे, पोलिसांना त्याचा तपास करणं बंधनकारक आहे. परंतु हा तपास करत असताना ज्यांनी खरोखर सोनं घेतलंय तो बाजूला राहतो आणि ज्याचा काही संबंधच नाही अशांनाच आता ह्या कारवाईला सामोरे जाताना दिसतंय. मग ह्याच्यामध्ये हे बाजारबुणगे असतील, तुमचे काही भ्रष्ट अधिकारी असतील, आपले आरोपी असतील, ह्या सर्वांचं संगनमत दिसून तर येतच. आता ह्याच्याही पलीकडं ज्या वेळेला चोरी होती त्यावेळेस हा मुद्देमाल मोडण्यापेक्षा तो घाण ठेवण्यावरती जास्त भर आहे. आता तो घाण ठेवत असताना संबंधित जे काही लोन देणाऱ्या बँका आहेत ह्या बँकांमध्ये तुम्हाला कुठल्याही पावतीची विचारणा करण्यात येत नाही, तुम्हाला त्या दागिन्याबद्दल कुठली विचारणा करण्यात येत नाही, तर तुम्हाला त्याच्या त्या मोडण्यापेक्षा त्या ठेवण्यामध्ये पैसे जास्त मिळतात. आणि तपास अधिकाऱ्यांची दिशाभूल बी तिथंच होते की तपास अधिकारी त्यांचं पेडन्सी पूर्ण करण्यासाठी किंवा आलेल्या फिर्यादीवरती काम करण्यासाठी फक्त सराफांनाच बळी दिला जातो. मग त्यांनीही कधीतरी ह्या तपासाची दिशा वळवावी आणि आपल्या जे काही मार्केटमध्ये जे काही बँका आहेत गोल्ड लोन देणाऱ्या, कधीतरी ह्यांचीही चौकशी झाली पाहिजे. कारण ह्या बँका आज राजरोसपणे सर्व सोनं चोरीचं ठेवून घेतात आणि CCMA मात्र माझ्या सराफांच्याच पाठीमागं लागतो. मग सराफ सुवर्णकारच फक्त जर कारवाईला आहे तर मग हे इतर नाहीत का, मग ह्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं नाही आहे का, या बाबतीत बी विचार झाला पाहिजे. अशाही पद्धतीचं आम्ही लेखी निवेदन संपूर्ण महाराष्ट्रातील अधीक्षक आणि जिल्हाधिकाऱ्यांना देतोय. तेव्हा माझी सराफ आणि सुवर्णकार बांधवांना कळकळीची विनंती आहे की त्यांनी अगदी <clears throat> तुमच्यावरती कुठल्याही प्रकारचा गुन्हा कसलाही काही असू द्या, तुम्ही न्यायालयीन प्रक्रियेमध्ये या. कुणीही ह्या अशा बाजारबुणग्यांना बळी पडू नका, कुणीही सेटलमेंट करणाऱ्या लोकांच्या बळी पडू नका. तुम्हाला कायदेशीर जाण्याचा संवैधानिक अधिकार आहे. बाबासाहेबांनी आपल्याला जे संविधान दिलं आहे या संविधानामध्ये आपल्याला तुम्हाला तुमचं म्हणणं मांडण्याचा 100% अधिकार आहे. मग ह्या अधिकारापासून तुम्ही वंचित का राहता? तुम्हाला आजपर्यंत तुम्ही एवढ्या जणांनी रिकव्हऱ्या दिल्या, एवढ्या जणांनी मिटवलं, एवढे जण आत्तापर्यंत काम करतात, मग ह्या रिकव्हऱ्या का थांबल्या नाहीत, ह्या कारवाई का थांबत नाहीत? चोऱ्या तर होणारच. आज आपल्या सोनार समाजाला म्हणा, सराफांना, सर्वांना गृहीत धरले गेले. एक चष्मा तयार झाला आहे, तपास अधिकाऱ्यांना बी असेल, डिपार्टमेंटचा असेल, ह्यांचा एक चष्मा असा तयार झाला आहे की सोन्याचा व्यवहार हा फक्त सोनार किंवा सराफच करतो, तर तसं नाही आहे. सराफ आणि सोनारच फक्त ह्याच्यामध्ये नाही आहे, तर अनेक लोक आहेत, काही गावातले प्रतिष्ठित लोकंसुद्धा असतात जे ह्या चोरांच्या माध्यमातून सोनं घेतात. मग इकडेही ह्या खाजगी सावकारांच्या बाबतीत बी विचार झाला पाहिजे. येऊन जाऊन फक्त माझ्या सराफ सुवर्णकारांनाच का बळी धरल्या जाते? तर तेव्हा माझ्या सराफ सुवर्णकारांना माझं कळकळीचं सांगणं आहे की आपण सर्वांनी ज्यावेळेला आपण कायदेशीर मार्गामध्ये येऊ त्यावेळेला ॲटोमॅटिक हे तुमचे बाजार बुणगे तुमच्यापासून बाजूला जातील आणि ज्यावेळेला तुम्ही बाजार बुणग्याच्या तावडीतून सुटचाल त्यावेळेला तुम्हाला कायदेशीर लढण्याची आणि कायदेशीर तुमची मानसिकता ज्यावेळेला तयार होईल त्यावेळेला तुम्हाला ह्याच्यामध्ये निश्चितच आपल्याला पुढं चालून व्यवसाय करत असताना ह्या येणाऱ्या अडचणी थांबतील. मला सर्वांना पुन्हा एकदा हे सांगायचं आहे की आपण कायदेशीर मार्गाने जाऊया. सर्वांनी आपला व्यवसाय करत असताना कायदेशीर मार्गानेच करा. कुणीही कसल्याही प्रकारचे चुकीचे व्यवहार करू नका. जो व्यवहार करताय तो सगळा व्यवहार तुम्ही लिखापडीत ठेवा, जेणेकरून तपास अधिकारी आल्यानंतर तुम्हाला ते त्या कारवाईला सामोरे जाताना त्याचा उपयोग होईल. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय नरहरी. सर्व सराफ सुवर्णकार संरक्षण बांधवांना सराफ सुवर्णकार संरक्षण समितीच्या वतीने आम्ही आपल्या पोलीस यंत्रणेला आणि आपल्या पोलीस तपास अधिकाऱ्यांकडून जो आपल्या सराफांना जो नाहक त्रास होतो आहे ह्याच्या संदर्भामध्ये आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर अगदी सर्व जिल्हाधिकारी असतील, पोलीस अधीक्षक असतील, या सर्वांना आपण SOPच्या प्रमाणेच कारवाई व्हावी ह्यासाठी आम्ही त्यांना अग्रभूमिका घेण्यासाठी आम्ही निवेदित करून सर्वांना आम्ही त्या पद्धतीच्या सूचनाही देतो आहे आणि त्या पद्धतीने आम्हाला पोलीस अधीक्षक असतील, जिल्हाधिकारी असतील, हे सर्वजणांनी आम्हाला तसं आश्वासितही केलेलं आहे. परंतु आता आपल्याला ह्यात एक महत्त्वाची बाब आपल्या सराफांना आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की आपण मार्केटमध्ये कुठल्याही प्रकारची मोड ही शक्यतो कुणीही दुकानामध्ये बिगर पावतीची घेऊच नका आणि जरी प्रसंगाने एखादा तुमचा जर कायमचा ग्राहक असेल तर त्या ग्राहकाची बी आणि प्रत्येक मोड घेताना तुम्ही प्रत्येक ग्राहकाच्याकडून बिलाची तर मागणी कराच, पण जर नसेल तर तो मोड तर आपणच घेणार, तर त्यासाठी किमान आपल्या खरेदीची बिलं तयार करा. त्या खरेदीच्या बिलावरती त्या ग्राहकाची सही, त्याचा अंगठा, त्याचा आधार कार्ड, म्हणजे पूर्ण त्याची माहिती घ्या, शिवाय एक साक्षीदार घ्या आणि जो तुम्ही व्यवसाय म्हणजे जो तुम्ही व्यवहार करताय तो व्यवहार त्यातून अधोरेखित होईल आणि भविष्यामध्ये अशा काही कारवाई तुमच्यावरती झाल्या तर त्या कारवाईमध्ये तुम्हाला ती एक बिल हे तुमच्यासाठी एक आरसा असेल की जेणेकरून तुम्ही कायदेशीर मार्गाने तुम्ही अगदी व्यवस्थितपणे धंदा करताय हे तुमचं त्याच्यातून सिद्ध होईल. आता आपण सराफ व्यवसाय करत असताना आपल्याला अनेक अडचणींना आपण तोंड देतोय. आज मार्केटची अवस्था बघता खूप दर बी अगदी गगनाला भिडलेले आहेत, ह्याच्यातून चोऱ्या माऱ्या आहेत. त्या संदर्भात आम्ही अधीक्षकांना आता निवेदन बी दिलेलं आहे. अगदी महाराष्ट्रभर आम्ही ते सर्वांना देऊ आणि आपल्या सुरक्षितेच्या बाबतीमध्येही आपण काम करू. शिवाय <clears throat> 317मध्ये कारवाई होत असताना आपल्या सर्व सराफ बांधवांनी तपास अधिकाऱ्यांना सहकार्य करायचंच आहे, परंतु हे तपास अधिकाऱ्यांना सहकार्य करत असताना संबंधित गुन्ह्याची संपूर्ण माहिती ही सर्वप्रथम तुम्ही घ्या. अगदी त्याची माहिती घेऊन आपण न्यायालयीन प्रक्रियेमध्ये कसं जाता येईल ह्या दिशेने आपण जाणं आता काळाची गरज आहे. कारण आपण पाहतो बऱ्याच वर्षापासून आपल्यामध्ये अनेक मान्यवरांनी काम केलेलं आहे. अगदी तेवढ्यापुरती ती केस मिटवणे, त्याची सेटलमेंट करणे, ह्यांनी हे काही विषय थांबणारे नाही आहेत. तर जो तपास आपल्याकडे येतो तो तपास हा कायदेशीरच आहे. मग त्या कायदेशीर तपासाला जर आपण कायदेशीरच मार्गाने त्याला जर सामोरे गेलो तर निश्चित तुम्हाला त्याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. आपण काय करतोय की आज ह्या आपल्या बाजारपेठेमध्ये जे काही समजा सेटलमेंट करणारे किंवा तुमच्यामध्येच काही असोसिएशनमध्ये असणारे काही नेते मंडळी आहेत, ठीक आहे का, कुणी सेटलमेंट करणारे जे आहेत त्याच्यामध्ये काही बाजारबुणगे बी आता तयार झालेले आहेत. ह्या बाजारबुणग्यांच्या माध्यमातून काय होते की आरोपी, भ्रष्ट असणारे काही अधिकारी आणि आपले हे बाजारबुणगे ह्या सगळ्यांनी मिळून ह्या बाजारपेठेतल्या छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांना त्रास देण्याची भूमिका आता ह्या काही प्रकरणामधून जाणवते. तर आम्ही आता संबंधित तशा अधिकाऱ्यांवरती ही कारवाईचा बडगा आम्ही उगारलेला आहे आणि त्या पद्धतीने माझे सराफ बांधव बी आता जागृत होत आहेत. आता तेही कायद्याच्या मार्गाने चाललेले आहेत. तेव्हा सर्वांनी कायद्याच्या मार्गाने आपण ज्या वेळेला जाऊ त्यावेळेला ह्या रिकव्हऱ्या आणि हे होणाऱ्या अनाठाई कारवाया हे थांबतील. तर गुन्हेगारी होते, चोरी होते म्हणजे साहजिकच आहे, पोलिसांना त्याचा तपास करणं बंधनकारक आहे. परंतु हा तपास करत असताना ज्यांनी खरोखर सोनं घेतलं आहे तो बाजूला राहतो आणि ज्याचा काही संबंधच नाही अशांनाच आता ह्या कारवाईला सामोरे जाताना दिसतंय. मग ह्याच्यामध्ये हे बाजारबुणगे असतील, तुमचे काही भ्रष्ट अधिकारी असतील, आपले आरोपी असतील, ह्या सर्वांचं संगनमत दिसून तर येतच. आता ह्याच्याही पलीकडं ज्यावेळेला चोरी होती त्यावेळेस हा मुद्देमाल मोडण्यापेक्षा तो घाण ठेवण्यावरती जास्त भर आहे. आता तो घाण ठेवत असताना संबंधित जे काही लोन देणाऱ्या बँका आहेत ह्या बँकांमध्ये तुम्हाला कुठल्याही पावतीची विचारणा करण्यात येत नाही, तुम्हाला त्या दागिन्याबद्दल कुठली विचारणा करण्यात येत नाही, तर तुम्हाला त्याच्या त्या मोडण्यापेक्षा त्या ठेवण्यामध्ये पैसे जास्त मिळतात. आणि तपास अधिकाऱ्यांची दिशाभूल बी तिथंच होते की तपास अधिकारी त्यांचं पेडन्सी पूर्ण करण्यासाठी किंवा आलेल्या फिर्यादीवरती काम करण्यासाठी फक्त सराफांनाच बळी दिला जातो. मग त्यांनीही कधीतरी ह्या तपासाची दिशा वळवावी आणि आपल्या जे काही मार्केटमध्ये जे काही बँका आहेत गोल्ड लोन देणाऱ्या, कधीतरी ह्यांचीही चौकशी झाली पाहिजे. कारण ह्या बँका आज राजरोसपणे सर्व सोनं चोरीचं ठेवून घेतात आणि CCMA मात्र माझ्या सराफांच्याच पाठीमागं लागतो. मग सराफ सुवर्णकारच फक्त जर कारवाईला आहे तर मग हे इतर नाहीत का, मग ह्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं नाही आहे का, या बाबतीत बी विचार झाला पाहिजे. अशाही पद्धतीचं आम्ही लेखी निवेदन संपूर्ण महाराष्ट्रातील अधीक्षक आणि जिल्हाधिकाऱ्यांना देतोय. तेव्हा माझी सराफ आणि सुवर्णकार बांधवांना कळकळीची विनंती आहे की त्यांनी अगदी <clears throat> तुमच्यावरती कुठल्याही प्रकारचा गुन्हा कसलाही काही असू द्या, तुम्ही न्यायालयीन प्रक्रियेमध्ये या. कुणीही ह्या अशा बाजारबुणग्यांना बळी पडू नका, कुणीही सेटलमेंट करणाऱ्या लोकांच्या बळी पडू नका. तुम्हाला कायदेशीर जाण्याचा संवैधानिक अधिकार आहे. बाबासाहेबांनी आपल्याला जे संविधान दिलं आहे, या संविधानामध्ये आपल्याला तुम्हाला तुमचं म्हणणं मांडण्याचा 100% अधिकार आहे. मग ह्या अधिकारापासून तुम्ही वंचित का राहता? तुम्हाला आजपर्यंत तुम्ही एवढ्या जणांनी रिकव्हऱ्या दिल्या, एवढ्या जणांनी मिटवलं, एवढे जण आत्तापर्यंत काम करतात, मग ह्या रिकव्हऱ्या का थांबल्या नाहीत? ह्या कारवाई का थांबत नाहीत? चोऱ्या तर होणारच. आज आपल्या सोनार समाजाला म्हणा, सराफांना, सर्वांना गृहीत धरले गेले. एक चष्मा तयार झाला आहे, तपास अधिकाऱ्यांना बी असेल, डिपार्टमेंटचा असेल, ह्यांचा एक चष्मा असा तयार झाला आहे की सोन्याचा व्यवहार हा फक्त सोनार किंवा सराफच करतो. तर तसं नाही आहे. सराफ आणि सोनारच फक्त ह्याच्यामध्ये नाही आहे, तर अनेक लोक आहेत, काही गावातले प्रतिष्ठित लोकंसुद्धा असतात जे ह्या चोरांच्या माध्यमातून सोनं घेतात. मग इकडेही ह्या खाजगी सावकारांच्या बाबतीत बी विचार झाला पाहिजे. येऊन जाऊन फक्त माझ्या सराफ सुवर्णकारांनाच का बळी धरल्या जाते? तर तेव्हा माझ्या सराफ सुवर्णकारांना माझं कळकळीचं सांगणं आहे की आपण सर्वांनी ज्यावेळेला आपण कायदेशीर मार्गामध्ये येऊ त्यावेळेला ॲटोमॅटिक हे तुमचे बाजारबुणगे तुमच्यापासून बाजूला जातील आणि ज्यावेळेला तुम्ही बाजारबुणग्याच्या तावडीतून सुटचाल त्यावेळेला तुम्हाला कायदेशीर लढण्याची आणि कायदेशीर तुमची मानसिकता ज्यावेळेला तयार होईल त्यावेळेला तुम्हाला ह्याच्यामध्ये निश्चितच आपल्याला पुढं चालून व्यवसाय करत असताना ह्या येणाऱ्या अडचणी थांबतील. मला सर्वांना पुन्हा एकदा हे सांगायचं आहे की आपण कायदेशीर मार्गाने जाऊया. सर्वांनी आपला व्यवसाय करत असताना कायदेशीर मार्गानेच करा. कुणीही कसल्याही प्रकारचे चुकीचे व्यवहार करू नका. जो व्यवहार करताय तो सगळा व्यवहार तुम्ही लिखापडीत ठेवा, जेणेकरून तपास अधिकारी आल्यानंतर तुम्हाला ते त्या कारवाईला सामोरे जाताना त्याचा उपयोग होईल. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय नरहरी.
नमस्कार, मी सराफ सुवर्णकार संरक्षण समिती महाराष्ट्र राज्यचा कायदेविषयक सल्लागार आणि कार्याध्यक्ष आहे. सोबत आमच्या समितीचे प्रदेशाध्यक्ष उमेशजी बुराडे व इतर सर्व पदाधिकारी हे सर्व महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून आज इथे अहिल्यानगर पोलीस अधीक्षक साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलेलो होतो. निवेदनाचा विषय असा होता की सध्या सराफ सुवर्णकार यांच्यावरती भादवी कलम 411, भारतीय न्यायसंहिता कलम 317 मध्ये जो तपास होतो, तपास अधिकारी यांच्याकडून जो तपास होतो, त्याच्यामध्ये जे काही नाहक निरपराध सराफ सुवर्णकार यांचा बळी जातो, त्याच्या संदर्भात हे निवेदन होतं. त्याचबरोबर निवेदनामध्ये 14 मार्च 2024 रोजी जो महाराष्ट्र शासन निर्गमित GR आहे त्याचा क्रमांक VIP 0723 प्रक्र 91 पोल 13 यामध्ये महाराष्ट्र शासनाने काही मार्गदर्शक तत्वे आणि सूचना सराफांना आणि त्याचप्रमाणे तपास अधिकारी यांनी पाळण्यासाठी दिलेले आहे. तर बहुतांश ठिकाणी सराफ सुवर्णकार यांच्याकडून सदर जो GR आहे त्यातले मार्गदर्शक तत्व आणि सूचना ज्या आहेत त्यांचं पालन होत असताना दिसतं, परंतु बहुतांश वेळा तपास अधिकारी यांच्याकडून सराफ सुवर्णकार यांच्याबरोबर तपास करत असताना त्या मार्गदर्शक तत्व आणि जी काही सूचना आहेत त्याचं पालन होत असताना दिसत नाही. सदर GRमध्ये जे काही मार्गदर्शक तत्व आहेत किंवा इतर अजून जे काही सूचना दिलेल्या आहेत महाराष्ट्र शासनाने, याचं जर का पुरेपूरपणे जर का पालन केलं पोलीस कर्मचारी, तपास अधिकारी यांनी आणि सराफ सुवर्णकार यांनी तपासादरम्यान, तर तपास अधिकारी फार कमी वेळेमध्ये योग्य त्या गुन्हेगारापर्यंत पोहोचू शकतील आणि निरपराध जे काही सराफ सुवर्णकार आहेत त्यांच्यावरती अन्याय होता होता टळेल. दुसरा एक विषय असा आहे की सध्या महाराष्ट्रामध्ये चोऱ्या, दरोडा, दिवसाढवळ्या सराफ सुवर्णकार यांना लुटायचा प्रयत्न, त्यांना गोळ्या झाडणे किंवा चाकूने, सुरीने मारहाण करून त्यांचं दुकान लुटणे अशा पद्धतीचे जे काही प्रकार घडत आहेत त्याला अनुसरून एक दुसरं निवेदन पण देण्यात आलेलं आहे, ज्याच्यामध्ये असा विषय आहे की सध्या जर का बघितलं तर संपूर्ण बाजारपेठेमध्ये सर्वात जास्त जर का शासनाला कर देणारा कोण व्यावसायिक असेल तर तो सराफ सुवर्णकार व्यावसायिक आहे. परंतु आजपर्यंत शासनाकडून, प्रशासनाकडून सुखसुविधा आणि संरक्षणाच्या बाबतीमध्ये विन्मुख राहिलेला आहे. त्याच्यामुळे सराफ सुवर्णकार यांचं संरक्षण व्हावं, ज्या ज्या ठिकाणी सराफ बाजार आहे त्या त्या ठिकाणी पोलिसांनी किमान 2 तरी पोलीस कर्मचारी तिथं दिवसा असावेत, जेणेकरून पोलिसांच्या भीतीमुळे जे काही चोर किंवा सराईत गुन्हेगार आहेत चोरीचं सोनं मोडण्यासाठी देखील येणार नाहीत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे काही दरोडा टाकण्याच्या उद्देशाने मार्केटमध्ये सराईत गुन्हेगार येतात त्यांना पण भीती बसेल. अशा पद्धतीचे 2 निवेदनं आम्ही पोलीस अधीक्षक अहिल्यानगर या ठिकाणी दिलेले आहेत. त्याप्रमाणे साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे देखील की सदर निवेदनाचा पुरेपूर विचार होईल, संबंधित प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये या निवेदनाची एक प्रत जाईल आणि त्याप्रमाणे कारवाई होईल. धन्यवाद.